नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे कन्नड कृषी उत्पन्न बाजार समिती कन्नड येथे. आज 6/10/2025 आणि वार सोमवार. तर आज आपण संपूर्ण लिलाव कव्हर करणार आहे, पहिल्या वाहनापासून शेवटच्या वाहनापर्यंत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आणि उजव्या बाजूला काळी टिपकी का त्याला टच करून घ्यायचं, म्हणजे पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. हा आपण व्हिडिओ कव्हर करू. चला.
व्हिडिओला आहे ना शेवटपर्यंत बघा. एका मार्केटमध्ये एका कंपनीचे नवीन वाण आले, ते आपल्या मार्केटमध्ये त्यांचं प्रदर्शन लावलेलं होतं. त्याचे आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या शेवटला दिलेली आहे.
काय भाव झाला का? हा काय भाव झाला? हा
तर काय करा, शेवटला व्हिडिओला चांगलं व्यवस्थित बघा.
हा हा
जर तुमच्या कामात ती व्हरायटी येत असेल ना, तर त्याला त्यांचा मोबाईल नंबर आहे, सखोल चौकशी करा.
हा 19 गेला ना? किती वेळ तेवढ्याचा आहे हा?
शेतकऱ्याचा आहे, त्या अधिकाऱ्याचा आहे.
असं आहे का? प्लॉट कसं काय सध्या?
तर मग तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही त्याला संपर्क करा आणि चांगली व्हरायटी असली तर वापरून बघा, नसेल चांगली तर सोडून द्या विषय.
प्लॉट कसं काय? हा गेले. कुठून आले तुम्ही? किती लावेल होता?
तर काय माहिती का, आपली फक्त चांगली माहिती कशी पोहोचेल शेतकऱ्यांपर्यंत हा आपला एक उद्देश असतो.
25 गुंठे. नवीन नाही काही?
तर त्या उद्देशाच्या निमित्तानं आपण ती एक माहिती घेतलेली आहे, तर तुम्ही त्या जाऊन बघावा.
पावसामुळे खराब झाले. चालन,
हो,
ठीक, धन्यवाद.
Great Farming MH20 पाहत राहते का? चांगले आहे का व्हिडिओ? माहिती राहते शेवटपर्यंत? कामाचे असले तर आहे ना, तर त्याला अनफॉलो करून टाका. <laughs> चालेल, असंच प्रेम राहू दे. काय भाव गेला कोण भाऊ? 24 रुपये गेला. अरे बाबा, किती कॅरेट होते?
86.
हा तुमचा आहे कोणता? शाहूच आहे ना? कुठून आले भाऊ?
हॅलो.
काय 24 रुपये का? कोणता शाहूच आहे ना?
शाहू.
कुठून आले तुम्ही?
माळवाडा.
माळीवाडा. किती लावेल प्लॉट आता? हा प्लॉट किती प्लॉट एकरा? हा एक एकराचा आहे.
1 एकर.
प्लॉट कसं काय सध्या?
आज चांगला आहे.
किती वेळ तोड्याचा आहे हा?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. प्लॉट सध्या कसा आहे म्हणे?
एकच नंबर.
चांगला आहे. आणखी हिरवा आहे.
हिरो आहे.
पावसामुळे काही नुकसान काही?
थोडंफार पिवळा पडेल.
करपा कुरपा काही आहे ना? चांगले तर भेटले का आज?
हा.
याच्या पहिले काय गेलता?
23 रुपये.
23 रुपये. आज चांगलं भेटलं.
आज 1 रुपया.
आज बाजार बरे भाऊ. चालेल, ठीक, धन्यवाद. नाव काय तुमचं? हा सांगा हो तुम्ही.
कार्तिक राणे.
कार्तिक राणे, गाव माळीवाडा. माळीवाडा. चालेल भाऊ. तुमचं नाव?
दीपक काटकर.
तुम्ही लावेल का?
लावेल ना, पुढे गाडी समोर.
गाडी पुढे आहे का? चालेल, ठीक, घ्या तुम्ही. काय भाव गेला काका?
18 रुपये.
18 रुपये काय क्या? अच्छा गया?
और बहुत अच्छा है.
हाँ, अच्छा गया. थोड़ा सा मीडियम साइज माल है ना? अच्छा गया उस हिसाब से. किसने लिया?
ये देसाई साहब.
अच्छा. काय भाव गेला काका?
17.
17.5 रुपये. चांगला गेला का? हा, चांगला गेला.
हा.
कुठून आले?
कोण आहे याला पाटील काय?
कुठं?
आधी.
नाही नाही नाही, आपलं channel YouTube channel Great Farming MH20, तर आपण त्याच्यावर माहिती देत राहतो.
17.5 रुपये.
17.5 रुपये. कुठून आले तुम्ही? गाव?
आपलं हे भाषा मारुती.
अच्छा, खुलताबाद.
नाही नाही, तुमच्या खेड्याजवळ.
हा हा, कुंजखेडा. तिकडे लागवड कसं काय टोमॅटोची?
अशीच आहे, अशीच आहे.
हा, जास्त आहे कमी काय?
हे पाण्यामुळे थोडे झाडं खराब झाले, दुसरं काही नाही.
हा हा का? चांगलं दर भेटला का आज?
हा, काही एवढं खास नाही भेटलं तरी काही.
किती लावेल होते?
अर्धा एकर आहे.
आता हे किती कॅरेट आहे?
42.
कितव्या तोड्याचा आहे हा?
हा तिसऱ्या चौथ्या तोड्याचा.
चौथ्या तोड्याचा माल आहे. मीडियम साईज आहे. आणि काय दर भेटला एकदा सांगा.
17.5 रुपये.
17.5 रुपये. चांगला भेटलाय, मीडियम साईज होता है ना? चालेल, ठीक, धन्यवाद. माहीत नाही काय भाव झाला? 27. हा? मला वाटतं आत्ताचे 25 रुपये म्हणजे आतापर्यंत अजून टॉपचे रेट असतील ना? काय नाव तुमचं? गाव? आटेगाव खेड. आणि किती लावेल? आता एक एकरचा प्लॉट आहे का? 25 रुपये गेलाय. कोण घेतला? नाही नाही, काशी नाही हो, चारी चारी धाम करू आपण. काय दर गेला म्हणे? 25 रुपये. आणि एक एकर आहे. सध्या प्लॉट कसा आहे? आणि आणखी नवीन काही लागवड आहे का? एवढाच आहे का? चालेल, ठीक, धन्यवाद. काय भाव गेला गोल्टी? गोल्टी माल आहे. काय भाव गेला?
170 रुपये कॅरेट.
170 रुपये कॅरेट. कसा बरा भेटला का दर?
शेवट शेवटचा तोडा आहे, चांगला आहे.
शेव 170 रुपये बी समाधान शेतकऱ्याचं. विकला हे महत्वाचं आहे. मागच्या आठवड्यात असं माल विकत नव्हता. सध्या बाजार चांगले चालू आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
चांगलं आहे.
गाव कोणतं काका तुमचं?
बहिरगाव.
बरं, किती लागवड होती या प्लॉटची लागवड किती?
लागवड भरपूर आहे अजून. नाही नाही, हे संपले आता, एंडिंग आहे.
हे पुरलं का, जमलं का याच्यात?
हा, बरं आले.
है ना? अजून नवीन लागवड आहे काही?
नवीन भरपूर आहे अजून, 8 एकर आहे.
अच्छा, आता हे शेवट आहे, ते प्लॉट चालू आहे किती दिवस बाकी?
नाही, एक चालू झालं 3 एकर आता.
हे शेवून ते पण शेवच होता का?
नाही नाही, हे चार्मिन ग्रेड आहे.
चार्मिन ग्रेड.
हा, नंतर परी आहे आता.
परीला शाहू नाही लावत का तुम्ही?
शाहू आहे, यावर्षी लावलाच नाही.
हे गावरानच्याच व्हरायटी आहे का?
गावरानच्याच आहे.
काय नाव तुमचं?
गंगाप्पा.
हंगाप्पा. नवीन प्लॉट किती एकर चालू होणार आहे?
आता 3 एकर चालू झाला, अजून 5 एकर चालू व्हायचा आहे.
हा संपला तो?
ह्यो संपला 1 एकर.
अच्छा, ठीक, धन्यवाद.
काय भाव गेला का भाऊ?
25.5 रुपये.
25.5 रुपये दर आजचे. हे तुम्ही मार्केट तोडलं आज 25 रुपये म्हणले. कुठून आले, कुठून आले, कुठून आले? बोला लवकर. हा, इडले जे.
मायावाड्यातलून.
किती लावेल होता, किती लावेल होता?
1.5 एकर आहे.
कोणता शाहूचे का? किती वेळ तोड्याचा आहे?
पहिलाच थोडा आहे.
पहिलाच तोडा. किती कॅरेट आहे?
21.
21 कॅरेट आहे. आता सध्या प्लॉट कसा आहे?
चांगला आहे.
नवीन काही लागवड आहे का?
नाही, एवढी
हीच एकच चालू आहे, एक एकरचा. काय नाव तुमचं?
ऋषिकेश सोमनाथ जाधव.
गाव?
कन्नड मायाडा.
आणि पहिल्या तोड्याचा माल आहे, 25.5 रुपये गेलाय. चालेल, ठीक, धन्यवाद भाऊ.
चालन चालन.
21.5 रुपये गेलाय माल. सफरचंद साईज माल आहे, एक समान क्वालिटी आहे. तुमचा आहे काका? काय भाव गेला?
29.
हा,
आपलं 21.
21 रुपये. किती कॅरेट आहे?
29 आहे ना?
कॅरेट किती?
29.
29 कॅरेट आहे. हा, सॉरी. हा, किती लागवड आहे?
लागवड काय नाही ती.
हा का, पहिलाच तोडा आहे. हा? कुठून आले?
पहिला थोडा कोळासवाडी.
पळसवाडी.
कोळासवाडी, कोळासवाडी.
कोळसवाडी. अच्छा, 21 रुपये दर भेटलाय.
किशोर वाडा.
चांगला भेटला का?
हा, भेटला तर भेटला.
आणखी भेटायला पाहिजे नव्हता, 1-2 रुपये भेटायला पाहिजे नव्हता. काय हरकत नाही, चालेल. काय भाव भेटलं काका? 23 रुपये.
23 रुपये.
मीडियम साईज.
ये हमें आम्हालाही घे रे भाऊ व्हिडिओ मध्ये बाय.
हा 23 रुपये भेटला. चांगला भेटला का?
हा, चांगला भेटला ना.
चांगला भेटला. किती लावेल?
किती लावेले? काय लावेले? फक्त 5 एकर.
आता हे 5 एकरचा तोडा चालू आहे का?
पहिला तोडा आहे ना.
पहिलाच तोडा आहे, 5 एकरचा चालू आहे.
65 65, हा हाताळणी.
चांगला गेला का?
हा, चांगला गेला ना. 23 सातकून.
गाव कोणतं? आणि लागवड आणखी आहे का तुमची?
आमच्याकडे लागवड नाही याच्यात दादा, कपडे गिपडे धुवून घ्यायचे.
बस याच्यातच देवधरम सगळे करून घ्यायच्या. चालेल, ठीक, धन्यवाद. राहिले आज मालच सुपर शायनिंग सध्या या आठवड्यात. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला?
हा.
काय भाव गेला? हा, 22 रुपये. तुमचा आहे?
हा, व्हिडिओ काढता का?
हा हा. अरे ते त्यांनी मला रोप दिलता, ते काय बोलते भाऊ, आहे का ओळख? बरं, तुमचा आहे का? तुमचा आहे का माल?
हा, हे माल शेतकरी.
किती कॅरेट आहे?
23 कॅरेट आहे.
पहिले तोडा आहे का?
पहिलाच तोडा.
पहिला थोडा.
कोणता लावेल?
शाहू, शाहू.
23 कॅरेट 23 रुपये गेलाय. शाहू व्हरायटी. किती लावेल? किती लावेल? कोणत्या गावचे तुम्ही?
दाभाडी.
आणि काय नाव शेतकऱ्याचं?
राजू प्रभाकर बेटेकर.
चांगला गेला का?
हो, मस्त गेला.
एकदम फाईन. बरं, शेतकरी खुश तर सगळे खुश.
थोडी 2 रुपयाची कसर राहिली.
चालेल भाऊ, धन्यवाद. थोडं आपण लिलाव पण कव्हर करू, लाईव्ह मध्ये दाखवून देऊ सगळ्या शेतकऱ्यांना.
इसका भाव पक्का है 10 रुपए किलो. ये कुछ भी भाव ले, ये 10 रुपए किलो, 21 किलो.
सध्या शांतता आहे. बाजार चांगले स्थिर चालू आहे सध्या.
बहुत टेंशन हो गया. ये 21 है, 10 रुपए किलो भाव पक्का.
क्वालिटी पण चांगली उरेल.
इसकी बोली बोलो. 15, 16, 17, 18, पैसा देना. 18 रुपए, 18.5, 19, 19.5, 20, 20 रुपए माउली कर रहे.
20 रुपये गेलेला आहे.
15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18 रुपये पिनू बाहर गेले. 32 बोलो, 32 करा बोलो. हाँ, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24 रुपए. पुरुष का भाव गेले. ये कितने शेतकरी गया क्या गया? 120 लाख हो गया. पेपर 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18.5, 19, 19.5, 20, 20.5, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24 रुपये देसाई.
24 रुपये, 24 रुपये. मीडियम शायनिंग, कडक, एकदम ओके.
ए मार्केट कमी माणसं आहे का रेट आहे? ए, ये लगे ये दोन एक चालतो वीडियो नहीं नहीं. अरे हे पोरा निवडून गेला बोलो. 18.5, 19, 19.5, 20, 20.5, 21, 21.5, 22, 22.5, 23 लिखो रोल से.
23 रुपये. हॅलो. 23 रुपये. एक समान साईज आहे, कडक आहे.
15, 21, 21 हो गया, 21 दो उंगली बात है, फायदा नहीं है. 22, 22 रुपए, 22.5 रुपए, 23 रुपए, 23 रुपए. 30 का भाव गेले.
23 रुपये. सुपर माल 23 रुपये. बिग साईज माल 23 रुपये. मी तुम्हाला आणखी वाहनांची संख्या दाखवून देतो, लाईव्ह अपडेट देऊन टाकतो. तर वाहनांची आजची आवक ही बऱ्यापैकी दिसते आणि आजचे बाजारभाव पण बऱ्यापैकी दिसत आहे. लिलाव हे 17, 18, 20 रुपयापर्यंतची सरासरी घेऊन चालत आहे आणि हायेस्ट आतापर्यंत 25.5, 26 रुपयापर्यंत दिसत आहे.
20.5 माऊली कर रहे. 18 रुपए, 18.5, 19, 19, 19.5, 20 रुपए, 20.5, 20.5 अमोल सेठ.
23 रुपयाला. 23, 24.
चल आ गया पटके. 30 में 5 कम कर. याच्यात 5 कमी आहे बहुत 30 मध्ये. वो किती?
15.5, 18.5, 19, 19.5, 20, 20.5, 21, 21.5, 21.5 अमोल सेठ. 18.5, 19, 19.5, 20, 20.5, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, लिखो राहुल सेठ.
23.5 रुपये. कडक माल आहे, सुपर शायनिंग आहे आणि थोडासा मीडियम पण थोडासा मिक्स आहे, मीडियम बिग.
21.5, तीन ठिकाणी 22 रुपये, 22.5 रुपये, 22.5 थांबव.
22.5 रुपये. बिग साईज आणि मीडियम क्वालिटी पण आहे थोडी काही.
मा मारला ना कोणाच तरी मा मारला ना तुम्ही चिठ्ठी दिली. 19.5, 19.5 रुपये.
काय भाव गेले काका? काय भाव गेले? 23 रुपये. फिक्स माहीत नाही का? 23 रुपये गेले असतील. चांगली क्वालिटी आहे. कुठून आले भाऊ? इथलेच आहे का? किती कॅरेट आहे? किती तोड्याचा माल आहे हा? तिसरा चौथा. आणि किती लावेल तुम्ही? शाहू व्हरायटीचे. नवीन काही प्लॉट आहे का? अच्छा, आणखी तुमचाच आहे का?
चालू होणार 8 दिवसामध्ये.
किती लावेल तो?
एक समजा दीड, एक, अडीच एकर चालू आहे.
आणि हा किती एकरचा चालू आहे?
हा 1.5 एकर चालू आहे.
1.5 एकरचा चालू आहे. याच्या आधी काही लावेल होता का?
तोड चालू आहे सारखं.
हा, याची एक तोडा 3 दिवस चालला.
हा, 3 दिवसापासून. हा, पहिल्या दिवशी 100 आणले काल.
हा.
75, आज 75.
काल काय गेलता?
काल 24 रुपये गेला.
आज?
आता हे 23 रुपये काहीतरी येते ते मालकांना पावतो.
म्हणजे कालच्या सारखेच बाजार आहे एकंदरीत.
हा, बस, बस.
काय नाव काका तुमचं? काय नाव?
बाळू बाळू दसरा जाधव.
गाव? बैरगाव. चालेल, ठीक, धन्यवाद. 23 रुपये गेला आहे. चांगला माल आहे, थोडासा मीडियम पण आहे आणि बिग पण आहे. कुठून आलंय काका? देवेगाव. किती लावेल आहे?
अर्धा एकर आहे यांचा.
अर्धा एकर चालू आहे सध्या. कोणाचा आहे?
यांचा आहे ना.
असं आहे का?
एक एकर आहे आपला.
तुमचा आहे? विजय थोरात. अर्धा एकर. आणि नवीन काही आहे का लागवड? शाहू व्हरायटीचे की?
शाहू, शाहू.
कितवा तोडा आहे?
दुसरा.
हा.
तिसरा आहे काही दुसरा आहे दोघांचे.
आमचा पहिला आहे.
प्लॉट कसं काय सध्या?
प्लॉट बरा आहे.
तुमचा पण?
बरा आहे म्हणजे पावसानं.
चांगला गेला का 23 रुपये? 23 ना?
हा, 20 गेला हो.
हा, पण 23 रुपये, 20 रुपये तर चांगला भेटला का आजचा?
हा, बरं आहे ना.
चालेल, ठीक, धन्यवाद भाऊ. काका?
19.
19 रुपये. देवगाव से आए तुम डायरेक्ट? क्रिकेट छोड़ दे क्या?
क्रिकेट बंद कर देना.
क्यों?
हमारी वीडियो लो बस.
हाँ?
हमारी वीडियो लो बोलो तुम बस.
क्या बोले?
हमारी वीडियो लो बोला.
नहीं हो, हम क्रिकेट खेलते थे साथ में. हमने छोड़ दिया, उन्होंने छोड़ दिया. कितने लाए ले? तुम्हारा एक माल कितने तोड़े एक माल है?
तीसरा चौथा थोड़ा है.
क्या भाव गया पहले?
पहला.
पहले 21 रुपये, 19 रुपये का.
आज 19 रुपये का? आज कम गया क्यों?
हाँ.
वही वही सी क्वालिटी नहीं रही क्या?
क्वालिटी गई.
बाजार भी तो अच्छे है आज.
क्वालिटी तो गई अच्छी थी.
कितना लगा ले?
2 एकड़ लगा लेना.
अभी कुछ नया आने वाला है क्या? कुछ प्लॉट लगे?
नहीं, अभी आने का टाइम है.
हाँ क्या लगा ले?
लगाया हुआ है.
वो कितना है?
वो आधा एकड़ लगाया हुआ है यार भाई.
अच्छा.
हाँ, आएंगे, टाइम है उसको 10-15 दिन.
एक बार नाम बोल दो.
वसीम भाई.
गाँव?
देवगांव रंगारी.
हाँ, 2 एकड़ लगा, 2 एकड़ का प्लॉट है. 19 रुपये गया क्या?
हाँ, 19 रुपये.
ठीक है, thank you.
हो का?
हाँ.
21 न पावती झाली आणि 20 न रेट लिहिलाय.
आज काऊन?
21 न झालं, पावती 20 न भेटली.
आज काऊन?
आम्हाला.
अच्छा, माल चांगला आहे. चांगला गेला का? 20 रुपये चांगला घेतला आज. चांगली बाजार आहे आज. चालेल, ठीक, धन्यवाद.
मेंटेनन्स ज्यादा आहे ना.
कोणाचा आहे हो? तुमचा आहे का?
आमचं समजा बरं का.
शाहू व्हरायटी, शाहूच आहे ना?
मेंटेनन्स कमी परी परी.
शाहू आहे. परी. किती तोड्याच माल आहे हा? किती लावेल?
पुढे बारीक पडेल का मग?
हा.
मीडियम माल मीडियमच राहील काय?
परीमध्ये आणि शाहू मध्ये काय फरक बरं? असं चपटा ना?
गोल गोल त्यामुळे काय म्हणतो, लय शाहू एक लय.
हा हा हा, शाहू शाहूच आहे शेवटी पण.
शाहू शाहूचे.
हा.
अख्ख्या जगात चालू राहिला तो.
हा, काय दर भेटला आज? काय दर भेटला? 21 रुपये. चांगला भेटला. प्लॉट कसं काय सध्या? आपल्याकडे लागवड कसं काय, जास्त कमी? गाव कोणतं म्हणले? ताड पिंपळगाव. तिकडचे देवगावकडले. तिकडले संपलेच जमा आहे आता.
झाले त्यांचं, घ्या पुढे घ्या, चला.
कुठून आले? खापरखेड्याहून आले. गावातले मंडळी बरं का आमच्या. किती काय काय भाव गेला? हा का? किती लावेल मग? 23.5 रुपये. चांगला गेला का? किती कॅरेट माल आहे? चला ना तिकडे चला. हा, 55 कॅरेट माल आहे. आणि सध्या प्लॉट कसं काय? हा, बरं आहे. हिरवा आहे का? किती पैसे झाले आतापर्यंत? चला ना इकडे टोमॅटोकडे चला. हो, गेला.
23.5 रुपये.
तुमचा आहे का? हे तर म्हणजे आमचा आहे का हो? पाहुण्याला सासरे ना तुमचे? हा, काय सांगितलं? काय जादू आहे? सगळं टॉप जाते त्यांचे माल. तुम्ही काय काऊन नाही सोडलं ते?
18, 19, 19.5, 20, 20.5, 20.5, 21 रुपये, 21 रुपये किरीट वगैरे. बोलो 27 केला बोलो. 17 रुपये, 17.5 रुपये, 18 रुपये, 18.5, दोन ठिकाणी 19 रुपये, 19.5 रुपये लिखो अमित भाऊ. 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17 रुपये, 17.5, 18, 18.5 दोन ठिकाणी 19 रुपये लिख पडते रुपये, 17.5 रुपये, 18 रुपये, 18.5, 19, 19.5, साडे उन्नीस छोकरे के नाम पे कर रहे. बोलो, कच्चे टमाटे बोलो.
तर आज जवळपास चांगले दर आपल्याला बघायला मिळत आहे. 20-25 रुपये, 26-27 रुपयापर्यंतचे आज दर झालेले आहे. 26 नाही झाले, 26, 25.5 रुपयापर्यंत झाले आणि एक समान दर चालत आहे आज. आवक रोजच्या प्रमाणेच आहे. एकंदरीत 20,000 कॅरेटपर्यंतची आजची आवक आपल्याला बघायला मिळते आणि संपूर्ण व्हिडिओ आपण कव्हर करतोय, पण एकाच व्हिडिओमध्ये एवढे वाहनं बसणार नाही, म्हणून आपण दोन टप्प्यात व्हिडिओ देणार आहे. तर आपण या एक नवीन वाहन आलेलं आहे आपल्या मार्केटमध्ये, आपण त्याची थोडीशी माहिती घेणार आहे. कोणतं आहे वाहन ते?
US.
हे वाहन आहे, एक नवीन वाहन आलेलं आहे आपल्या मार्केटमध्ये, त्यांचा आपण व्हिडिओ घेणार आहे 2 मिनिटाचा, सविस्तर बघा तो पण. गावरानच आहे ना साहेब हे?
गावरान आहे.
गाव
US ॲग्रीसीडचं नवीन वाण आहे.
नवीन वाहन आहे US ॲग्रीसीडचं.
हा, US ॲग्रीसीडचं.
अच्छा, हे कितव्या तोड्याचा माल अशा स्थितीत आहे आता?
सातव्या तोड्याचा माल आहे आज रोजी.
सातव्या तोड्याचा माल आपल्याला मीडियम साईजमध्ये आहे सध्या.
मीडियम साईज म्हणजे एक नंबर चांगली साईज आहे आज रोजी.
आपल्या वाहनाची वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे शेवटपर्यंत साईज लहान पडत नाही.
हा, इकडे या ना थोडं. शेवटपर्यंत साईज लहान पडत नाही.
शेवटपर्यंत साईज लहान पडत नाही.
हा,
तुमचं झाडाचं जे आज रोजी एवढा पाऊस झाला, हे झालं, पण झाड चालूच आहे चांगल्या प्रकारे. शेंडा चांगला आहे, फुलं चांगले आहे त्याला.
अच्छा, आपण हे प्लॉट कुठे दिलंय का?
हो. हा प्लॉट बहिरगावमध्ये दिलेला आहे.
कोणाला?
4,500 रोप लावलेले आहे.
हा, हे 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 शेतकरी का?
भाऊंचं नाव आहे सत्यम भाऊ जाधव. हा, हे शेतकरी आहे.
अच्छा, काका तुमचं नाव काय भाऊ?
सेम काय जातो.
सत्यम कैलास जाधव. तुम्ही US सीडचं वाण लावलेलं आहे का? किती काड्या लावल्या? कसं राहिलं तुम्हाला अनुभव यांचा?
चांगला आहे वाण.
चांगलं आहे. काय शाहूपेक्षा विशिष्ट काही आहे का त्याच्यात?
साईज एक सारखी आहे शेवटपर्यंत.
साईज एकसारखी शेवटपर्यंत साईज राहते, झाड पण चांगल्या स्थितीत आता.
झाड पण चांगलं आहे.
प्रतिकार शक्ती कशी आहे तुलनेत शाहूच्या?
प्रतिकारशक्ती पण चांगली आहे. दोन्हीची प्रतिकारशक्ती चांगली आहे, स्ट्रॉंग राहील.
हा, अच्छा, तुम्हाला कसा अनुभव राहिला याचा?
माल वगैरे चांगले आहे अजून पण.
अच्छा, शाहूपेक्षा जर शेतकऱ्यांनी याला करायला पाहिजे तर काय कारण आहे बुवा?
तर सातव्या तोट्याचा माल आहे.
काय आपल्याला याच्यातून बेनिफिट आहे, काय वाटतं तुम्हाला? दोन शब्दात सांगा.
आता पाऊस पडून पण आज झाडाची कंडिशन चांगली आहे. माल पण चांगला आहे.
पाऊस कमी जास्त झाला तरी झाडाची कंडिशन टिकून राहते.
हा, झाडं पण अजून चांगलं आहे.
आणि आतापर्यंत किती कॅरेट माल निघला आहे?
600 कॅट झाले आजपर्यंत.
याला आपल्याला मार्केटमध्ये दर कसा मिळाला?
2-4 रुपये किलो मध्ये प्लसमध्ये.
मला एक सांगा, शाहूपेक्षा याच्या दरात काही फरक आहे?
फरक आहे ना,
काय वाटतं, कमी की जादा?
जास्त आहे.
काय किती रुपयापर्यंतचा फरक पडतो?
4 ते 5 रुपये फरक पडतो.
चालेल, ठीक, धन्यवाद. तुमचं का क्षेत्र किती एकदा एकदा सांगून द्या.
याचं का पूर्ण?
नाही नाही, हे व्हरायटी जी लावली ना आपण US ॲग्रीसीडची, हां, 30 गुंठे.
US 30 गुंठे.
अच्छा, चालेल, धन्यवाद. साहेब, तुमच्या वाहनाचं नाव काय? पहिल्यांदा काही नाव निश्चित केलंय का?
US agree सीडचं नवीन वाहन आहे, अजून तर नाव निश्चित नाही केलेलं आहे. 185 नंबर कोड आहे.
हां.
लवकरच 2-4 महिन्यामध्ये नाव निश्चित केलं जाईल. जे काही US agree सीडचं गावरांमध्ये नाव व्हेरायटी येईल नवीन आता, ती हीच राहील व्हेरायटी.
हां, बरोबर, प्रथम व्हरायटी आपल्याला गावरांमध्ये.
प्रथम ही गावरांमध्ये जी व्हेरायटी येणारी आहे समोर आता US, हा नवीन येणारी व्हेरायटी राहील.
अच्छा, हां हां,
आज रोजी, आज आहे 6ऑक्टोबर 2025. इथून पुढे 2-4 महिन्यात जी काही व्हेरायटी येईल ती US agree सीडची हीच व्हेरायटी राहील जी आपण आज बघतोय ती.
चालेल, ठीक, धन्यवाद. धन्यवाद साहेब. शेतकऱ्यांनी हे वाण लावा का नाही लावा?
लावायला पाहिजे.
लावायला पाहिजे. आपण तुम्ही शेतकरी, तुम्ही प्रामाणिक मत मांडलंय, लावायला पाहिजे. दोन पैसे इतर वाहनापेक्षा जास्त भेटताय.
तुम्ही कधी लावा? तुम्ही पुढच्या वर्षी कधी लावणार?
पुढच्या वर्षी जुलैमध्ये करणार लागवड, जून जुलैमध्ये.
पुन्हा लागवड करणार आहे. चालेल भाऊ, धन्यवाद. आपल्याला आज आपल्या मार्केटमध्ये नवीन वाहनाची आज एंट्री दिसली. आपल्याला वाटलं की आपण यांचा व्हिडिओ घ्यावा म्हणून आपण तुमच्यापर्यंत चांगली माहिती कशी पोहोचेल याचाच प्रयत्न आपण सतत करीत असतो. या मालाचा अजून तरी बीट झालेलं नाही आहे. आपल्याला जसं बीट होईल ते आपल्याला कल्पना देतील. एक आयडिया द्या याची, काय बीट होतो. आपण पुढील व्हिडिओमध्ये त्याचा बीट कसा होतो, काय होतो, आपण ते देऊ शेतकऱ्यांना अपडेट. चालेल, ठीक, धन्यवाद. तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या शेतकऱ्यांना, कोणाला लागलं तुमचं.
माझं नाव Deepak Nagare, US agri seed company प्रतिनिधी, 9637642828.
हां ठीक, धन्यवाद भाऊ. तुमचा मोबाईल नंबर, नाव सांगून द्या आणि गाव सांगून द्या एकदा.
माझं नाव सत्यम कैलास जाधव, राहणार बहिरगाव.
सत्यम कैलास जाधव, राहणार बहिरगाव.
मोबाईल नंबर 72189553, 7218955319, 53 19.
जोरात सांगा थोडंसं. 95 53 19, 7218955319. चालेल, ठीक, धन्यवाद भाऊ. तुम्हाला फोन येईल, काय असन तसन सगळं सांगून द्या शेतकऱ्याला. आपण शेतकऱ्याशी प्रामाणिक राहायचं, बरोबर का? धन्यवाद भाऊ. चालेल, जय जवान जय किसान.
जय जवान जय.
आणि हो, आमचं यूट्यूब चॅनल आहे Great Farming MH20, follow करायला पाहिजे की नाही?
100%.
माहिती चांगली देतो का अप टू डेट?
माहिती चांगली देत आहे, त्याच्यामुळे सर्वांनी फॉलो केलं पाहिजे शेतकऱ्यांनी सर्वांनी.
चालेल, ठीक, धन्यवाद भाऊ. एकदा फॉलो करून द्या, सांगून द्या एकदा, चॅनलला सपोर्ट करा.
फॉलो करा.
चालेल, धन्यवाद भाऊ.